नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. बघा, बऱ्याच जणांचे प्रश्न होते की मॅडम, स्पर्धा परीक्षांबद्दल माहिती हवी आहे. कोणकोणत्या स्पर्धा परीक्षा असतात, त्यांचे फॉर्म कोठे भरतात, पुस्तके कोठे मिळतात, परीक्षा कधी असते, परीक्षेचे स्वरूप काय, तर याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून सर्वांनाच हा प्रश्न पडलेला असतो की खरंच स्पर्धा परीक्षांना आपल्या मुलांना बसवणं फायद्याचं आहे का, तर या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या आजच्या व्हिडिओमधून मिळणार आहेत. बघा, आत्ताचे जग हे स्पर्धात्मक युग म्हटले आहे. आज प्रत्येकामध्ये प्रत्येक क्षेत्रात स्पर्धा आहे. मग यामध्ये आपली मुलेही टिकली पाहिजेत, त्यांचा स्पर्धा परीक्षांचा बेस पक्का झाला पाहिजे असे प्रत्येक पालकांना वाटते. बघा, विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत यशस्वी होतात, ते उच्चतम ध्येय गाठतात, यासाठी कोणतीही जादूची कांडी अजून तरी बाजारात उपलब्ध नाही. एखादा विद्यार्थी घडतो त्यामागे स्वतः विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांचा प्रत्येकी 33% वाटा असतो आणि 1% वाटा हा परमेश्वराचा असतो. हवं तर आपण त्याला निसर्ग म्हणूया. पण या तिघांपैकी एक जरी बाजू कमी पडली तर तो विद्यार्थी यशापासून दूर फेकला जातो. बघा, यासाठी आज जसं विद्यार्थी जागरूक पाहिजे तसं प्रत्येक पालकसुद्धा आपल्या मुलांच्या अभ्यासाच्या बाबतीत जागरूक पाहिजेत. बघा, सुरुवातीला फक्त चौथी आणि सातवीसाठी स्कॉलरशिपची परीक्षा असायची, पण त्यावेळेस मुलांना त्या स्पर्धा परीक्षा, त्या परीक्षा अवघड वाटायच्या. बऱ्याच मुलांना स्पर्धा परीक्षांची भीती वाटायची. पण आता मात्र तसं नाही. आता मुलांना स्पर्धा परीक्षांची आवड निर्माण व्हावी, त्यांचा स्पर्धा परीक्षांचा बेस पक्का व्हावा, यासाठी आता पहिलीपासून आठवीपर्यंत वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असतात. मग त्यामध्ये मंथन स्पर्धा परीक्षा, अभिरूप स्पर्धा परीक्षा, भारतीय प्रज्ञाशोध परीक्षा म्हणजेच ITSC, गुरुकुल, सांगली प्रज्ञाशोध परीक्षा, सातारा प्रज्ञाशोध परीक्षा, अक्षरगंगा, NSSC यासारख्या अनेक स्पर्धा परीक्षा आहेत. आता प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असतात. आता सर्वांना प्रश्न पडतो की या परीक्षांचे फॉर्म कसे भरायचे. तर बघा, या परीक्षांचे फॉर्म भरण्यासाठी आपापल्या तालुक्यात किंवा जिल्ह्यामध्ये त्यांचे सेंटर असतात, तिथे आपण स्वतः जाऊन फॉर्म भरू शकतो किंवा शाळेमार्फतसुद्धा आपण हे फॉर्म भरू शकतो. मग आपण याच्याबद्दल शाळेतील शिक्षकांशी चर्चा करावी. आता फॉर्म कधी भरायचा असतो? तर बघा, या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्यांचे फॉर्म आपण ऑगस्ट महिन्यामध्ये भरले जातात. मग ऑगस्ट महिन्यामध्ये हे फॉर्म भरायचे असतात. आपण हे फॉर्म भरल्यानंतर आपल्याला मार्गदर्शक पुस्तिका म्हणजे त्या त्या वर्गाचे मार्गदर्शक पुस्तक आणि त्याचबरोबर आपल्याला प्रश्नपत्रिका संच मिळतो. या मार्गदर्शक पुस्तकांचा आपण अभ्यास करायचा असतो आणि सरावासाठी या प्रश्नपत्रिका संचमध्ये एकूण 10 प्रश्नपत्रिका असतात. त्या प्रश्नपत्रिका आपण आपला सराव होण्यासाठी सोडवायच्या असतात. आता यांची परीक्षा कधी असते? तर बघा, या स्पर्धा परीक्षांची परीक्षा असते जानेवारी, फेब्रुवारी ते मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत असते. आता प्रत्येक स्पर्धा परीक्षेची तारीख ही वेगवेगळी असते. आपल्याला फॉर्म भरल्यानंतर ते सांगितले जाते. आता आज आपण फॉर्म भरला ऑगस्ट महिन्यात तर आपल्याला सांगितले जाते की ही परीक्षा कधी आहे ते. आता बघा, या स्पर्धा परीक्षांचे स्वरूप कसे असते. या स्पर्धा परीक्षांमध्ये पहिली आणि दुसरीसाठी पेपर एकच असतो. मग या पेपरामध्ये मराठी, गणित, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता हे 4 विषय एकाच पेपरात असतात. आता बघा, मराठीसाठी 15 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण, असे मराठी या विषयासाठी 30 गुण असतात. गणितामध्ये 25 प्रश्न, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण, असे गणित या विषयासाठी 50 गुण असतात. इंग्रजीचे 10 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण, असे इंग्रजीचे 20 गुण असतात. बुद्धिमत्ताचे 25 प्रश्न, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण, असे एकूण 50 गुण बुद्धिमत्तेसाठी असतात. म्हणजे मराठी, गणित, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता असे एकूण या चारही विषयांचे एकूण 75 प्रश्न आणि गुण आहेत 150, म्हणजे 150 गुणांचा हा पेपर एक असतो आणि वेळ असतो 1.5 तास. म्हणजे आपल्याला 1.5 तासामध्ये हे 75 प्रश्न आपल्याला सोडवायचे असतात. हे झालं पहिली आणि दुसरीसाठी. आता तिसरीपासून पुढे, तिसरीपासून तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी या वर्गांसाठी पेपर 1 आणि पेपर 2 असे 2 पेपर असतात. पेपर 1मध्ये मराठी आणि गणित हे विषय असतात आणि पेपर 2मध्ये इंग्रजी व बुद्धिमत्ता हे 2 विषय असतात. आता पेपर 1मध्ये मराठीचे 25 प्रश्न, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण, असे मराठीसाठी 50 गुण. गणिताचे 50 प्रश्न, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण, असे गणिताचे 100 गुण. एकूण प्रश्न झाले 75 आणि गुण एकूण 150, म्हणजे 150 मार्कांचा पेपर 1 असतो. हा पेपर आपल्याला 1.5 तासामध्ये सोडवायचा असतो. त्याच्यानंतर आपल्याला 1 तास ब्रेक असतो आणि त्याच्यानंतर पेपर 2 सोडवायला दिला जातो. मग पेपर 2मध्ये इंग्रजी आणि बुद्धिमत्ता हे 2 विषय एकत्रच असतात. इंग्रजीचे 25 प्रश्न, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण, असे इंग्रजीसाठी 50 गुण. बुद्धिमत्ताचे 50 प्रश्न, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण असे बुद्धिमत्तासाठी 100 गुण. एकूण प्रश्न 75 झाले आणि गुण आहेत 150. आता पेपर 1 आणि पेपर 2 असे दोन्ही मिळून पहिल्या पेपरामध्ये 150 गुण आणि दुसऱ्या पेपरामध्ये 150 गुण असे एकूण 300 गुणांची ही परीक्षा आहे. आता बघा, हे झालं परीक्षेचं स्वरूप. आता या परीक्षांचा रिझल्ट कधी लागतो? आता या परीक्षांचा रिझल्ट परीक्षा झाल्यानंतर मार्च एप्रिलमध्ये लागतो. याही परीक्षांचा जसा पेपर होईल तसा रिझल्ट असतो, म्हणजे प्रत्येक परीक्षेचा रिझल्ट हा वेगळ्या दिवशी लागतो. बघा, ही झाली स्पर्धा परीक्षेबद्दल शालेय स्पर्धा परीक्षांबद्दल छोटीशी माहिती. मला जेवढं गरजेचं वाटलं तेवढं मी सांगितलं आहे. यापेक्षा अधिक काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. आता बऱ्याच पालकांना प्रश्न पडतो की आपल्या मुलांना स्पर्धा परीक्षांना बसवावं का? तर बघा, हा प्रत्येक विद्यार्थ्याच्या बौद्धिकतेनुसार आपण ठरवायचं की आपण आपल्या मुलांना बसवायचं का. पण मला वाटतं आपण प्रत्येकाने आपल्या मुलांना या परीक्षांना बसवावे. एक स्पर्धा म्हणून परीक्षेला बसवा असं मी अजिबात सांगणार नाही, पण मुलांना स्पर्धा परीक्षांची आवड निर्माण व्हावी म्हणून या परीक्षांना आवर्जून बसवावे. त्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स वाढेल, त्यांची बौद्धिक क्षमता वाढण्यास मदत होईल. आजच्या व्हिडिओमध्ये माहिती एवढी. अभ्यास कसा करायचा याच्याबद्दल आपण पुढचा व्हिडिओ बनवणार आहोत. सो आपणा सर्वांना, सर्व विद्यार्थ्यांना शालेय स्पर्धा परीक्षांसाठी आपल्या Venkatesh Education and Sanskruti या चॅनेलकडून खूप खूप शुभेच्छा. आपण सर्वजण आपल्या या चॅनेलला जो सपोर्ट करत आहात तो सपोर्ट असाच राहू दे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी आपणा सर्वांचे मनापासून आभारी आहे. Thank you.